मी राष्ट्रीय मानवाधिकार आणि आर टी आय याची म स्टेट प्रेसिडेंट आहे आपल्या महाराष्ट्राची आणि माझं नाव आहे सुषमा नरेंद्र कुकडे. तर मोहिनीला जे जो त्रास होत आहे, तिला काही लोक तिच्या नात्यातलेच लोक काही त्रास देत आहेत किंवा इतर कोणता त्रास असेल तर तो त्रास तिला होऊ नये आणि आमची संस्था ही मानवाचे अधिकार देण्यासाठी सदा तत्पर असते. त्याच्यामुळे मी मोहिनीला सपोर्ट करण्यासाठी आलेली आहे आणि तिच्या
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर चला, कोणाचा तरी कर्मा किंवा आपण आपल्याला कोणाचा तरी श्राप लागलेला आहे, त्याच्यामुळे एक हजार स्क्वेअर फुटात आपलं घर च- बांधणं चालू होणार आहे. याला म्हणतात कर्मा रिटर्न. जर असा कर्मा रिटर्न असेल ना तर खूप छान झालं बाबा, माझा कर्मा रिटर्न आला. त्याच्यामुळे आता अलिशान मी हॉल बांधणार, दोन बेड, एक रूम स्वरा स्वराजसाठी, एक माझ्या आईसाठी, माझ्यासाठी, प्रशस्त अशी किचन आणि मस्त देवासाठी वेगळे एक देवघर घाल काढणार आहे आणि माझ्या नवीन घराचं बांधकाम लवकरच चालू होणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे की कोणावर केस झाली, वाद काय आहे काय नाही, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर मला एक सिलिंग, तुम्हाला माहिती आहे मी प्रमोशनचं काम माझं जोरात चालू आहे. मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट या लोकांसोबत मी काम करत आहे, त्याच्यामुळे यूट्यूबकडे दुर्लक्ष होत आहे. तर कोणी काही सांगितलं तरी त्या लोकांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला कोणताही प्रश्न असेल तर मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, परंतु त्यांनी तुला असं म्हटलं, त्यांनी तुला तसं म्हटलं, ते मला कॉमेंट अजिबात करू नका. तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला मी बांधील आहे. बाकीच्या लोकांना मी प्रश्नाचे उत्तर देणार नाही, कारण त्यांच्यावर मी कायदेशीर कारवाई केलेली आहे. तर सुरुवातीला तुम्ही जे ताई बघितलेली आहे ती माझी मैत्रीण आहे, प्लस ती मानवाधिकारमध्ये कामसुद्धा करते. तर संध्याकाळ झाली होती आणि आईची बी पी लोचा प्रॉब्लेम होता.
हॅलो फ्रेंड्स, तर आज मी जरा वेगळा हटके ड्रेस वेअर केलेला होता. बघू शकता, वन पीस आहे हा अशा पद्धतीचा. आता तुम्हाला कोण शूट घेऊन दाखवणार आहे बघा, अशा पद्धतीचा हा वन पीस होता. तर याच्यावर मी व्हिडिओ शूट केलेला आहे, ज्याचे की तुम्हाला रील्स दिसणार आहे. तर आता झालेला आहे प्रमोशन सर्व शूट आणि स्वराज इथंच माझ्या आजूबाजूला खेळत असतो. मार्केटला गेली, त्यांना थोडासा नाश्ता वगैरे आणून दिलेला आहे. आई करत आहे स्वयंपाक, तोपर्यंत मी चेंज करून घेते आणि नंतर लाईव्ह घेते. कोणाचा तरी बॉम्ब स्फोट करायचा आहे मला लाईव्हवर. ओके, चला.
मी माझ्या घरचे भांडणं म्हणजे सासू सुनीचे भांडणं नेहमी मिटवण्याचाच प्रयत्न केला, परंतु ते भांडण इतकं वाढलं होतं की माझ्या आईला अश्लील शिवीगाळ करण्यात आली. त्याच्यामुळं मला त्यांच्या विरोधात उतरावं लागलं.
हॅलो फ्रेंड्स, इकडे बाय पिल्लू, हाय कर. शाळेत चालला ना? चल जा, बाय बाय. तर आमची सकाळ झालेली आहे, अजून सर्व अंथरूण वगैरे काढायचं बाकी आहे. बघू शकता, जी सुरुवात असते होत असते स्वराजला शाळेमध्ये पोहोचून देण्यापासून. स्वराज आणि मी आज जात आहो शाळेत. चल ना, उतर ना बाबू, उशीर झाला ना, पहिलेच उशीर झाला आज उठायला मला.
चला, आमची ड्युटी इथून सुरू होतं सकाळपासून. मुलांना शाळेत वगैरे पोचून द्यावं लागतं, नंतर प्रमोशनची कामं, पार्सल येत राहतात.
तर आता सकाळ झाली होती. हा ब्लॉग इथून आता गुरुवारचा चालू झालेला आहे. तर स्वराजला मी शाळेत नेऊन देत असते सकाळात पहिले उठल्याबरोबर. तर तो शाळेत जात आहे. तर कसं आहे ना, आजपर्यंत सासू सुनांच्या आमच्या घरी जे काही वाद झाले होते तर मी कधीच तुम्हाला ते सांगितलं नाही. उलट मी माझ्या आईला समजावून सांगत होते की बाबा जाऊ दे ताई, आई जाऊ दे जाऊ दे, बोलू नको बोलू नको. परंतु माझी आई योग्य होती, कारण ती ऐकत होती की तिच्या मुलाला काय त्रास आहे काय नाही. कसं आहे, एखादा व्यक्ती जर दा ड्रिंक करून येत असेल, आपलं ऐकत नसेल तर बायकोचं काम आहे त्याला समजावणे. आणि तुम्ही पण भरपूर व्हिडिओत बघितलं असेल की मी नेहमी तिलाच सपोर्ट करत होते की बाबा माझा भाऊच बेकार आहे. आता अजून एक सांगायचं आहे की मला तर माझ्या सासू सासऱ्यांनी काहीच दिलेलं नाही आहे. तुम्ही पण बघितलं की मला त्यांनी राहायला घरसुद्धा दिले नाही, म्हणून मी त्यांना शिवीगाळ करत बसत नाही. मला पण लग्न करायला माझी पूर्ण फॅमिली आली होती, पण याचा अर्थ हा नाही आहे ना की तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचा वाद झाला किंवा तुमचा नवरा दारू पिऊन तुम्हाला त्रास देत असेल किंवा तो घरात काही आणत नसेल तर म्हणून तुम्ही सासूला ननदला शिवीगाळ करसाल, त्यांना धमक्या देसाल पोलीस स्टेशनच्या. तुम्ही कितीही धमक्या दिल्या, समजलं ना. आणि हा व्हिडिओ मी त्या लोकांसाठीच टाकत आहे, बाकीच्या लोकांनी जास्त फायदा घेऊ नका, बरोबर. तर त्याच्यामुळं तुम्ही जर खोटं नाटक करसाल तर मी पण प्रत्येक पुरावा माझ्याकडे सेव्ह करून ठेवलेला आहे आणि मला माहिती आहे ते लोक व्हिडिओ बघतात, म्हणून मला त्यांना सांगावं लागते, बरोबर. आज ना घरात आग लागायला कोणी पण येतं, पण विझवायला कोणी येत नसतं. त्याच्यामुळं ज्याचं त्याला कळावे मला एवढंच सांगायचं आहे. म्हणून मला व्याद वाद करायला अजिबात आवडत नाही आहे. आधी मी करत होती वादविवाद, परंतु आपल्याला कायदेशीररित्या लढण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्यात मी आधी पण सांगितलेलं आहे की विधवा आईला जर तुम्ही त्रास देत असाल तर मुलं आहे म्हणून काय झालं, त्यांनासुद्धा घरातून काढण्याचा आईला अधिकार असतो. तर स्वराजला शाळेत घ घेऊन गेली, त्याच्यानंतर मी घरचं पूर्ण कामं केली. तुम्ही बघू शकता आता माझी पूर्ण किचन जी आहे ना ती क्लीन आणि नीट झालेली आहे. नंतर पार्सल आले काही, स्वराज शाळेतून आला. स्वराज शाळेतून आल्यावर त्याने जेवण केलं आणि त्याला ड्रेस वगैरे चेंज करून जेवण करून त्याला झोपून दिलेलं आहे. कारण तुम्हाला तर माहिती आहे की मागच्या गुरुवारी माझा गुरुवार गेल्यामुळं एका एका गुरुवारचं गुरुवार माझा मागं पडलेला आहे, म्हणजे मी केला नव्हता.
महालक्ष्मी म्हणजे आपले गुरुवारचं महालक्ष्मी मातेचं जे व्रत होतं, तर माझा एक गुरुवार गेलेला होता, त्याच्यामुळं आज मला त्या उद्यापन करायचं आहे. तर काल संध्याकाळी लक्षच राहिलं नाही. तर चला आता फुलं वगैरे फ्रूट वगैरे घेऊन येते, नंतर पूजा करते. स्वराजला इथं झोपून दिलेला आहे, तो शाळेतून आलेला आहे. मग शाळेतून आल्यावर कसं सकाळी त्याची झोप होत नाही, तर तो आता शाळेतून आला तर तो टिफिन शाळेत खाते. एक चपाती दिली होती, टोमॅटोची भाजी दिली होती, तो जेवण केलं त्याने. तर आता तो झोपलेला आहे, तो उठेपर्यंत माझी पूजा वगैरे सर्व आटपून जाते. ठीक आहे, तर चला आपण मार्केटला जाऊया सर्वात अगोदर.
तर सामान वगैरे सर्व आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं नैवेद्य आईने तयार करून ठेवलेला आहे. स्वराज झोपेतून उठलेला आहे, तो करत आहे जेवण. आता मला ना पूजेसाठी पण साडी वेअर करायची आहे आणि ही साडी आहे आज प्रमोशनची, याच्यावर रेडीमेड ब्लाऊज आहे. तर आता सगळ्यात पहिले मी साडी वेअर करून घेते. ओके, तर चला.
नंतर मी साडी वगैरे वेअर केली, त्या साडीची व्हिडिओ शूट वगैरे काढले आणि स्वराजला क्लासला म्हणजे आता स्वराला होम ट्यू ट्युशन घरीच लावलेली आहे, त्याची टीचर घरीच येत असतात. तर त्याच्यानंतर मी गुरुवारची पूजा मांडणी केली, पूजा वगैरे केलेली आहे, कारण माझा एक गुरुवार गेला होता, त्याच्यामुळे माझं उद्यापन बाकी होती. तर आज मी लक्ष्मी मातेचं उद्यापन वगैरे केलेलं आहे. तर माझ्या आईला तुम्हाला मी सांगितलेलं आहे की शिवीगाळ करण्यात वाली आली होती, खोटा रिपोर्ट देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता आणि ॲक्च्युली मारण्याचासुद्धा प्रयत्न करण्यात आलेला होता, बरोबर. त्याच्यामुळं माझ्याकडे सर्व प्रूफ सेव आहे, मी इथं टाकत नाही आहे, परंतु पोलीस स्टेशनला मी सर्व यांचे व्हिडिओ दाखवलेले आहेत की हे कशा पद्धतीने आम्हाला शिवीगाळ करतात, कशा पद्धतीने आमच्यापर्यंत त्यांचे माहेरकडचे आणतात मारायला किंवा बोलायला. त्याच्यामुळं मी एक अर्ज तिथं माझ्या आईच्या हाताने लिहून ठेवलेला आहे की आमच्या जीवाला धोका आहे, ही महिला वेगवेगळे लोकं घेऊन आमच्या घरापाशी येते किंवा उभी राहते. आणि शक्यतो मी आता C C T V camera पण या घरात लावणार आहे, कारण मी घरी नसताना माझ्या आईच्या जीवाला शेवटी धोका आहे. आणि मी कुठेही गेली तर माझा अर्धा जीव घरी राहतो, कारण माझा मुलगा घरी असतो, माझी आई घरी असते. आणि मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे मला माझी सेक्युरिटी हवी आहे. आणि कसं आहे, आपण पैसा कमवू श शकतो, घर कमवू शकतो, परंतु माझ्या आईच्या जीवाला कमी जास्त झालं तर ते मी क कधीच कमवू शकणार नाही. त्याच्यामुळे वेळेत हे घर विकणे किंवा रेंटच्या घरात जाणे योग्य आहे. आणि जे लोकं हसत आहेत ना, त्यांना मला सांगायचं आहे की माझं नशीब एवढं चांगलं आहे की माझ्याकडे तीन घरं आहेत. एक घर म्हणजे हे, दुसरं म्हणजे प्लॉट, आणि आज ना उद्या मला सासरकडचंसुद्धा घर भेटणारच आहे. त्याच्यामुळं तुम्ही बघा, तुम्ही रेंटच्या घरात आहे, दुसऱ्यांना हसू नका, कारण माझ्याकडे सर्व आहे. माझे मुलांचंही सर्व बरोबर आहे. मला माझ्या मुलांसाठी यूट्यूबवर भीक मागावं लागत नाही. हो, स्वराजच्या डिलिव्हरीच्या वेळेस मी मागितले पैसे, परंतु मी मदत मागितली होती आणि मी ते परत केली. नाहीतर काहीतरी भिकारडे लोकं तर असे आहेत, मुलाच्या नावाखाली यूट्यूबवर पैसे मागितले आणि त्या लोकांना परत पण नाही केले. परत तो सोडा, डायरेक्टली त्यांना एवढी घाण भाषा वापरली होती की माझ्याकडे पैसे नाही आहेत, तुम्हाला काय करायचं तर करून घ्या. एवढे मतलबी लोक आहेत. निदान मला देवांनी देवानी एवढं तर चांगलं केलेलं आहे की मला कोणाच्यासमोर झुकायची किंवा मागायची गरज नाही आहे, बरोबर ना. सो असो, तर मी लक्ष्मी मातेचं उद्यापन केलेलं आहे, लेडीजना हळदी कुंकूसाठी बोलावलेलं आहे. आणि ज्या ताईकडे मी माझ्या आईची केस दिलेली आहे त्या ताईसुद्धा आले भेटायला आणि त्यांनी दोन मिनटं माझ्यासोबत बोलल्या.
असणार आहे. तर आज माझं महालक्ष्मी मातेचं उद्यापन केलेलं आहे मी आणि या मॅडमशी भेटूया, बोलूया आपण थोडंसं. तर ही माझी मैत्रीण पण आहे आणि एका चांगल्या याच्यात ही काम पण करते. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओत की काही लोकांपासून आम्हाला त्रास आहे किंवा आपल्या जवळचेच म्हणा, बरोबर. तर मी कायदेशीररित्याच करत आहे, कारण मला त्या लोकांना पण जास्त त्रास नाही द्यायचं. शेवटी कसं पाण्यात काठी मार मारल्याने पाणी वेगळं होत नसते, बरोबर ना? तर ताईची ओळख काय आहे आणि ताई काय करतात तर हे त्या स्वतः सांगतील.
नमस्कार, मी राष्ट्रीय मानवाधिकार आणि आर टी आय याची म स्टेट प्रेसिडेंट आहे आपल्या महाराष्ट्राची आणि माझं नाव आहे सुषमा नरेंद्र कुकडे. तर मोहिनीला जे जो त्रास होत आहे, तिला काही लोक तिच्या नात्यातलेच लोक काही त्रास देत आहेत किंवा इतर कोणता त्रास असेल तर तो त्रास तिला होऊ नये आणि आमची संस्था ही मानवाचे अधिकार देण्यासाठी सदा तत्पर असते. त्याच्यामुळे मी मोहिनीला सपोर्ट करण्यासाठी आलेली आहे आणि तिच्यावर होणाऱ्या अत्याचाराला न्याय देण्यासाठी इथे आलेली आहे आणि मी तिला न्याय मिळवून देईल.
ठीक आहे. तर मी नेहमी तुम्हाला आधीपासून सांगितलेलं आहे की मी स्वामींवर सगळ्यात जास्त विश्वास ठेवणारी मुलगी आहे की माझ्यासमोर कितीही कठीण परिस्थिती आली तर मी स्वामींचं एक वाक्य लक्षात ठेवत असते की भिवू नको, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. आणि जेव्हा कधी मी संकटात असते किंवा काही म्हणा, ताईसारखी एखादी व्यक्ती येते आणि मला त्याच्यातून अशी अलगदपणे बाहेर काढते आणि मला असं वाटते माझे स्वामीच आहेत की काय. तर असं आहे, ताई आल्या त्याबद्दल खूप छान वाटलं आणि नेहमी त्या मला सपोर्ट करतात आणि नेहमी सांगतात की तू स्वतःला एकटी समजू नको, घाबरू नको, कोणतीही परिस्थिती आली तर स्ट्रॉंगपणे उभी राहा, बरोबर. तर ताईला तुम्ही सर्च करू शकता फेसबुकला, त्यांचे कामगिरीचे फोटो वगैरे, त्यांचे छोटे छोटे व्हिडिओ पण आहे, तर तुम्ही नाव टाकून बघू शकता ताईचं काम. ठीक आहे, चला बाय बाय. आता लय भूक लागलेली आहे फ्रेंड्स,
घुमायला जाऊ आपण.
आम्ही घुमायला जाणार आहोत हा, म्हणून आम्ही जेवण करायला बसलोय. बघा स्वराज पण जेवण करत आहे. हो ना बाळा, घुमायला जायचं आम्हाला.
घुमायला जाऊ.
हा चला या तुम्ही पण जेवण करायला, आम्हाला घुमायला जायचं आहे.
मला करू.
हम्म.
तर फ्रेंड्स, मी माझ्या आईसाठी आता एवढं छान घर बांधणार आहे. तिला देवघर खूप आवडते, तर तिच्यासाठी मस्त एक रूम आणि त्या घरात देवघर आणि बस बाई तू दिवसभर देवाची पूजा करत. त्याच्यानंतर मस्त दोन रूम आणि प्रसिद्ध अशी किचन आणि हॉल बांधणार आहे, कारण एक हजार स्क्वेअर फूट जागा आहे, त्याच्यामध्ये मोठं घर बांधणं होते. आता मी नोंदणीला प्लॉट टाकलेला आहे आणि जरी मी रेंटच्या घरात गेली तर हे घर घराचे मला पैसे मिळणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त मी किती दिवस रेंटनी राहणार, सहा महिने किंवा एक वर्ष, त्याच्यानंतर तर मी स्वतःच्या घरात जाणारच आहे ना. त्याच्यामुळे जास्त आनंदित होऊ नका आणि या फालतू लोकांना तो उत्तर मी अजिबात देत नाही, परंतु माझे जे चाहते आहेत ते मला उत्तर विचारत आहेत, म्हणून मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ टाकलेला आहे की मी कायदेशीर पद्धतीने सर्वांना उत्तर देणार आहे. आणि प्लीज कोणाचंही माझ्या ला व्हिडिओखाली किंवा माझ्या लाईव्हला नाव घेऊ नका. ॲक्च्युली मला भरपूर कामं आहेत, प्रमोशनचे कामं आहेत, घर सांभाळावं लागते, स्वराजची शाळा, स्वराकडे लक्ष द्यावं लागते,
तर असे भरपूर माझ्याकडे कामं आहे आणि मिशोचं काम माझ्याकडे सर्वात जास्त आहे, त्याच्यामुळं माझे ब्लॉग यूट्यूबवर कमी येत आहे. हे भरपूर दिवसाचे पेंडिंग ब्लॉग पडलेले होते, त्याच्यामुळे मी आता हे टाकलेले आहे. तर अशा पद्धतीची ही साडी होती आणि खूप ही साडी सेल झालेली आहे, म्हणजे आउट ऑफ स्टॉक झाली होती शेवटी शेवटी. तर खूप सुंदर साडी आहे. याच्यामध्ये हा कलर आहे, ग्रीन कलर आहे आणि ब्लॅक कलर आहे. तुम्हाला ही साडी पाहिजे असेल तर Mohini Vidarbha M H thirty ही माझी इन्स्टाची I D आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकलेली आहे. तिथे जाऊन पी पी तुम्ही टाईप करा तर तुमच्या इनबॉक्सला या साडीची लिंक येते आणि तिथून तुम्ही खरेदी करू शकता. आणि यूट्यूबच्या कम्युनिटीला पण ह्या साडीची मी लिंक शेअर केलेली आहे. त्याच्यामुळं मी भरपूर कामात आहे, प्लीज मला कोणीही त्रास देऊ नका. आणि जे कोणती माझ्याविषयी अफवा उडवतात तर तुम्हाला माहिती आहे शेवटी तेच लोकं तोंडावर पडतात, बरोबर ना. वादविवाद झाल्यापेक्षा मला असं वाटते दूर राहणे कधी पण चांगलं. आणि आईचं हे दुकान बंद करून माझी जी चहाची काय कॅन्टीन एवढ्या दिवसाची बंद आहे ना, ते मी आईला चालू करून देणार आहे. आईचा आणि माझा विचार झालेला आहे. तर हे त्या साडीवरचं रेडीमेड ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर ब्लाऊज आहे. आणि बेल्ट आहे ज्याच्यामुळं असं साईडने पदर घेऊन तुम्ही बांधू शकता. मी बाजूला फोटो लावत आहे. तर खूप सुंदर अशी साडी आहे. तर तुम्हीसुद्धा खरेदी करायचं असेल तर माझ्या इन्स्टा I डीला फॉलो करून खरेदी करू शकता. तर सगळ्यात अगोदर जेवण वगैरे झाल्यानंतर स्वराजला झोप येत होती. तर मी मुलांच्याकडे आधीपासून व्यवस्थित लक्ष देते. माझं असं नाही आहे की नवऱ्यातच लक्ष ठेवा किंवा आपल्याच गुंताऱ्यात राहा. मी मुलांकडे सुद्धा तेवढंच लक्ष देते. तुम्ही बघितलं आधी पण ब्लॉगमध्ये की तो शाळेतून आल्यावर मी त्याला झोपून दिलं. आतासुद्धा वेळेवर त्याला झोपून देत आहे. हां, काही वेळा तो माझ्या लाईव्हला जागी असतो, कारण दिवसा तो भरपूर वेळा भरपूर तास झोप घेतो, त्याच्यामुळे तो लवकर झोपत नाही. परंतु आता तो जेवला आणि मन म्हणत होता मम्मा मला झोप आली. तर मी बेड वगैरे टाकला आणि सगळ्यात त्याला आधी त्याला झोपून दिलं. त्याच्यानंतर ही साडी वगैरे मला घडी वगैरे करून ठेवणे, कारण ज्या ज्या प्रोडक्टचे रिव्ह्यू व्हिडिओ बनवणं झालेलं आहे ते प्रोडक्ट बरोबर व्यवस्थितरित्या पॅक करून रिटर्न करून द्यावं लागते आणि आपल्याला आवडलं तर आपण ठेवू शकतो. परंतु कसं आहे, एवढे मोठे कपडे मी वेअर करू शकत नाही आणि कुठं मी जात पण नाही जास्त. त्याच्यामुळं या साडीचे जेवढे पैसे आहेत ते माझ्या अकाउंटला ट्रान्सफर होतात. त्याच्यामुळं मी ना प्रत्येक प्रोडक्ट रिटर्न करून देत असते, कारण मला कपडे कपडे नाही, माझ्या मुलांचं आयुष्य सुंदर करायचं आहे आणि आईचं आयुष्य.
चला फ्रेंड्स, तर किचन आवरणं झालेली आहे, बघू शकता दिसते. नंतर आज उद्यापन केलेलं आहे आणि स्वराज झोपलेला आहे. हे बघा, हे साडीचं प्रमोशन केलेलं आहे. हे ॲड्रेसचं उद्या करणार आहे आणि हे साडीचं प्रमोशन केलेलं आहे. स्वराजला झोपून दिलेलं आहे, बघू शकता. स्वराज मस्तपैकी झोपलेला आहे. साडेदहा वाजलेले आहे. अर्धा तास घेते लाईव्ह आणि अकरा वाजता मी झोपते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि कसं आहे, समजदारों को इशारा काफ़ी होता है, एवढं समजून घ्या. फक्त एवढं सांगायचं आहे की मी आता इथून पुढं फक्त माझ्या मुलांसाठी आणि माझ्या आईसाठी जगत आहे आणि माझ्या आईला मी कोणत्याही परिस्थितीत एकटं सोडणार नाही आहे.
कसं एका आईला प्रत्येक मुलं हे सर्व मुलं हे सारखे असतात, परंतु मला ह्या गोष्टीचं खूप दुःख होतं आहे की काही लोकांना मी एवढं प्रेम दिला, एवढा आदर दिला, त्यांच्या गरजा पूर्ण केल्या, पण आज तेच लोक माझ्यावर उलटवार करत आहेत. तर करा, कायदेशीर पद्धतीने मी तुम्हाला उरून पुरणार आहे, बरोबर ना? कारण आम्ही अकोटमधल्या पोलीस स्टेशनला नाही जाणार, आम्ही मोठ्या महिला आयोग झालं असे भरपूर आहे. जर विधवा आईला कोणी त्रास देत असेल, विधवा, तर काय होतं हे माहितीच पडणार आहे. ओके, तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.